नमस्कार रसिक हो, AnneOfGreenGables या पुस्तकातील 32वे प्रकरण आज आपण ऐकणार आहोत. जून महिन्याच्या अखेरीस शाळेचे शैक्षणिक वर्ष संपले आणि ॲव्हनलीच्या शाळेतील मिस स्टेसीचा कार्यकाल पण संपला. ॲन आणि डायना त्या दिवशी संध्याकाळी घरी आल्या तेव्हा खूपच शांत शांत वाटत होत्या. सुजलेले लाल डोळे आणि भिजलेला रुमाल मिस स्टेसीच्या हृदयस्पर्शी निरोप समारंभाची साक्ष देत होते. डायनाने मागे वळून शाळेच्या इमारतीकडे एकदा पाहिले आणि दीर्घ उसासा टाकला. असे वाटत आहे की सर्व संपून गेले, डायना निराशपणे म्हणाली. मला तुझ्यापेक्षा जास्त वाईट वाटायला हवे, कारण तू पुढील वर्षी याच शाळेत असणार आहेस. पण माझे नशीब जर जोरावर असेल तर मला शाळेचा आत्ताच कायमचा निरोप घ्यायला हवा, ॲनी डोळे पुसत म्हणाली. तू म्हणतेस तसेच असणार नाही. मिस स्टेसी नसणार, तू नाहीस, जेन, रुबी कोणी कोणी नसणार. मी एकटी पडेन. मला माझ्या बाकावर तुझ्याखेरीज दुसरे कोणी बसण्याची कल्पना पण सहन होत नाही. किती आनंदात आपण इतके दिवस शाळेत जात असू. आता ही सर्व संपल्याची भावना खूपच भीतीदायक आहे. डायनाच्या गालावरून अश्रू ओघळले. आता तू रडायचे थांबवले नाहीस तर मला पण परत रडायला येईल. मिसेस लिंड म्हणतात त्याप्रमाणे जर आपण संपूर्ण आनंदी बनू शकलो नाही तरी जेवढे जमेल तेवढे आनंदी बनायला हरकत नाही. शेवटी मी पुढच्या वर्षी परत येईन असे सांगण्याचे धाडस करत आहे. मी प्रवेश परीक्षा पास होणार नाही असे राहून राहून वाटू लागले, ॲनी समजूत घालत म्हणाली. अगं असे का म्हणतेस? मिस स्टेसीने घेतलेल्या चाचणी परीक्षेत तर तू चांगलीच कामगिरी केली आहेस, डायना म्हणाली. हो, मला चाचणी परीक्षेची भीती वाटली नव्हती, पण मला मुख्य परीक्षेचा नुसता विचार जरी आला ना तरी हृदयात धडकी भरते. शिवाय माझा परीक्षा क्रमांक 13 आहे. जोसीपाय म्हणते की तो खूप दुर्दैवी आहे. मी काही अंधश्रद्धाळू नाही आणि मला माहीत आहे की यामुळे काही फरक पडू शकत नाही, पण तरीही 13 नंबर नको होता असे वाटते.
मी तुझ्याबरोबर थोडा वेळ घालवायला आले असते, पण आता तुझ्या परीक्षेच्या दृष्टीने तुझा वेळ फार महत्त्वाचा आहे. तुला अभ्यासाला झोकून द्यावे लागणार, डायना म्हणाली. नाही, उलट मिस स्टेसीने पुस्तक उघडून सुद्धा पाहू नका असं सांगितलंय. त्यामुळे कंटाळा तर येईलच, पण गोंधळही उडेल. सरळ बाहेर फिरायला जा. परीक्षेचा अजिबात विचार न करता लवकर झोपायला जा असे सर्वांना सांगितले आहे. त्यांचा सल्ला चांगला आहे, पण पालन करायचं थोडं अवघड आहे. प्रेसी अँड्रूजने मला सांगितले की ती पेपरच्या आदल्या रात्री 1 वाजेपर्यंत जागून एकदा सर्व उजळणी करत असते. मी पण तसे करायचे ठरवले आहे. डायना, मला परीक्षेच्यासाठी तुझ्या जोसेफिन आंटीने त्यांच्याकडे बीचवूड येथे राहायला बोलावले. यासाठी त्यांचे खूप आभार मानायला हवेत. त्या खूप दयाळू आहेत. पेपर कसा गेला हे मला लगेच पत्राने कळव हां, डायनाने बजावले. हो, नक्कीच. मंगळवारी रात्री माझा पहिला दिवस कसा गेला ते पत्राने कळवते, ॲनीने कबूल केले. मी बुधवारी स्वतः पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करते, डायना म्हणाली. ॲनी पुढच्या सोमवारी शहरात गेली आणि बुधवारी डायना पोस्ट ऑफिसला जाऊन थडकली आणि तिला पत्र मिळाले. ॲनीने पत्रात लिहिले होते, प्रिय डायना, मंगळवारी रात्री जोसेफिन आंटीच्या घरातून पत्र लिहित आहे. मला दिलेल्या खोलीत मी एकटीच आहे. माझी खूप इच्छा होती की आता तू माझ्याबरोबर असायला हवी होतीस. मी उजळणी करू शकले नाही. मी मिस स्टेसीना तसा शब्द दिला होता. तसा अवघड होता, पण मी तो पाळला. काल मिस स्टेसी आमच्याबरोबर आल्या. रुबीचे हात थंडगार पडले होते. जोसी पाय मला म्हणाली की मी रात्रभर जागी होते असे मला पाहून तिला वाटत आहे. तिच्या मते जरी मी प्रवेश परीक्षेत पात्र झाले तरी मला पुढचा शिक्षक बनण्याचा अभ्यासक्रम झेपणार नाही. कधीकधी मला वाटते की जोसीला पूर्णपणे मी अजून ओळखू शकलेले नाही. आम्ही क्वीन्स अकॅडमीत गेलो तेव्हा खूप लांबून मुले आली होती. मुडी स्पर्जन एकटाच काहीतरी पुटपुटत बसला. जेनने त्याची चौकशी केली तर तो म्हणाला की तो पाढे पाठ करत बसलाय आणि कृपया त्याला मध्ये मध्ये बोलून विचलित करू नये. तसे झाले ना तर त्याला भीती वाटेल आणि परीक्षेचा अभ्यास तो विसरून जाईल. मी मला व्यस्त ठेवण्यासाठी पाढे म्हणत बसलो आहे. परीक्षेच्या खोलीपर्यंत मिस स्टेसी आम्हाला सोडायला आल्या.
जेनचा नंबर माझ्याजवळच आला. ती खूप शांत होती. मला तिचा हेवा वाटला. माझ्या छातीत धडधडायला लागले. मला वाटले की ती धडधड साऱ्या वर्गाला ऐकू येत असेल. तेवढ्यात वर्गात इंग्रजी विषयाच्या प्रश्नपत्रिका वाटायला सुरुवात झाली. माझे हात पाय थंड पडले आणि चक्कर येते की काय असे वाटायला लागले. बरोबर 4 वर्षांपूर्वी जेव्हा मी मारिलाला विचारले की मी ग्रीन गेबल्समध्ये राहू शकते का, तेव्हा माझी अशीच परिस्थिती झाली होती. मग मी सावरले. माझ्या मनातील गोंधळ तोवर मिटला होता. मला पेपरमध्ये नेमके काय आणि कसे लिहायचे ते उमगले होते. इंग्रजी पेपरनंतर जेवणाची सुट्टी होती. त्यानंतर इतिहासाचा पेपर झाला. थोडा अवघड होता. थोडी सणावळी आठवायला लागली, पण एकंदरीत मी बऱ्यापैकी सोडवला असे मी खात्रीने म्हणू शकते. माझी खरी परीक्षा उद्याच आहे. भूमिती पेपरची मला काळजी लागून राहिली आहे. एकदाचा भूमितीचा पेपर पार पडला ना की डोक्यावरचे ओझे उतरेल. मिसेस लिंडच्या म्हणण्यानुसार मी भूमितीत पास झाले किंवा नापास, सूर्य काही उगवायचा आणि मावळायचा थांबणार नाही. अर्थात ते सत्य आहे, पण तेवढ्याने काही दिलासा मिळत नाही. दुपारचा पेपर संपल्यावर इतर मुले मुली भेटल्या. मुडी स्पर्जनला इतिहासाचा पेपर अवघड गेल्याने तो अतिशय दुःखी झाला. उरलेले पेपर देण्यापेक्षा परत घरी जायला निघणार होता. मी त्याला दिलासा देऊन तसे करण्यापासून परावृत्त केले, कारण त्यामुळे मी स्टेसीने घेतलेली मेहनत पण वाया गेली असती ना. रुबीसुद्धा भयंकर नाराज होती. तिच्याकडून इंग्रजीच्या पेपरात झालेली चूक पेपर संपून बाहेर पडल्यावर तिच्या लक्षात आली. तिचे सांत्वन करून मग थोडे बाहेर बरे वाटावे म्हणून आम्ही आईस्क्रीम खायला गेलो. मला तेव्हा तुझी खूप आठवण आली. तू आमच्याबरोबर असायला हवी होतीस. परीक्षा अजून 2 दिवसात संपतील. तुझी मैत्रीण ॲनी. शेवटी एकदाची प्रवेश परीक्षा संपली आणि शुक्रवारी ॲनी घरी पोचली.
ॲनी थकली होती, पण परीक्षा पार पडल्याच्या आनंदात थकवा विसरून गेली. तेव्हा डायना ग्रीन गेबल्समध्ये तिला भेटायला आली. तेव्हा दोघी एकमेकींच्या गळ्यात पडल्या, जणू काही बरेच वर्षांनी भेटल्या असाव्यात. डायनाने पेपर्स कसे गेले याबाबत विचारपूस केली. ॲनीने सांगितले की भूमिती व्यतिरिक्त सर्व पेपर्स उत्तम गेले, पण भूमितीमध्ये काय होईल याचा अंदाज करता येत नाही. ग्रीन गेबल्समध्ये परत आल्याबद्दल ॲनीने कमालीची खुश झाली होती. ग्रीन गेबल्स हे जगातील सर्वात प्रिय सुंदर ठिकाण आहे असे तिचे म्हणणे होते आणि ते खरे देखील होते. बाकीच्या मुलांना पेपर कसे गेले? डायनाने विचारले. सर्वजण असे म्हणतात की पास होणार याची खात्री नाही, पण मला वाटते त्यांना चांगले पेपर्स गेले असावेत. मुडी स्पर्जनला अजून इतिहासाची खात्री नाही आणि चार्लीला बीजगणिताची, परंतु निकाल लागल्याशिवाय खरे काय ते समजणार नाही. त्यासाठी निदान 15 दिवसांचा अवधी आहे. माझा तर जीव अगदी टांगणीला लागलाय. असे वाटते की शांतपणे झोपावे आणि 15 दिवसांनी एकदम परीक्षेच्या निकालाच्या वेळीच जागे व्हावे. खरं तर गिल्बर्टला पेपर्स कसे गेले हे डायनाला जाणून घ्यायचं होतं, पण त्याच्या बाबतीत ॲनीला विचारायची सोय नव्हती. डायनाने ॲनीला धीर देण्याचा प्रयत्न केला. माझ्यासाठी गुणवत्ता यादीत नंबर येणे महत्त्वाचे आहे. तसे झाले नाही ना तर पास होणे अथवा नापास दोन्हीही माझ्या दृष्टीने सारखेच, ॲनीने स्पष्ट केले. डायना यांचा अर्थ समजून होती. गिल्बर्ट ब्लिथपेक्षा जास्त मार्क्स मिळवणे हा तिचा यशस्वी असण्याचा निकष होता. याच गोष्टीवर ॲनीने आपले सर्व लक्ष केंद्रित केले. रस्त्याने जाताना अनेकदा त्या दोघांची भेट झाली, पण दोघेही एकमेकांना ओळखत असल्याचे दाखवून देत नसत. प्रत्येक वेळी ॲनी ताठ मानेने त्याच्या पुढ्यातून निघून जाताना मनातून मात्र हळहळत असे की होडी बुडताना गिल्बर्टची मदत जशी स्वीकारावी तसाच त्याचा मैत्रीचा प्रस्ताव स्वीकारायला हवा होता.
मात्र दोघांनी परीक्षेत अव्वल स्थान पटकवायची प्रतिज्ञा केली होती. त्यामुळे दोघांपैकी कोण वरचढ ठरणार याची उत्सुकता संपूर्ण शाळेला लागली होती. जोसीपाईने तर गिल्बर्टच सर्वात पुढे असेल अशी पैज देखील लावली होती. जर जोसी पैज जिंकली असती तर ॲनीला तिचा अपमान असह्य झाला असता. ॲनीला गुणवत्ता यादीमध्ये समावेश व्हावा असे वाटण्याचे आणखी एक कारण म्हणजे मॅथ्यू आणि मारिला यांच्यासाठी ती एक अभिमानास्पद गोष्ट बनली असती. विशेषतः मॅथ्यूंना ॲनी संपूर्ण प्रिन्स एडवर्ड आयलंडमधील मुलांच्यामधून अव्वल स्थान पटकावणार अशी खात्री होती. अर्थात ॲनीला जरी मॅथ्यूंची अपेक्षा अवाजवी वाटत असली तरी निदान गुणवत्ता यादीत पहिल्या 10 नंबरात तरी आपले नाव असेल असे वाटत होते, जेणेकरून मॅथ्यू तिचे यश अभिमानाने मिरवू शकतील आणि तेच तिच्या परिश्रमाचे सार्थक असेल. परीक्षेनंतर 15 दिवस उलटले. ॲनी एकदा पोस्ट ऑफिसची चक्कर मारूनसुद्धा आली. बाकीची मुले पण तेच करत होती. मुडी स्पर्जन असा एकच मुलगा होता की ज्याला स्वतः जाऊन निकाल पाहण्याचे धैर्य नव्हते. कोणीतरी त्याला येऊन पास किंवा नापास झाल्याचे सांगेपर्यंत वाट पाहण्याची त्याची तयारी होती. बघता बघता अजून एक आठवडा गेला. आता निकालाची प्रतीक्षा सर्वांनाच असह्य झाली. दररोज दुपारी पोस्ट ऑफिसकडून निराशा घेऊन परतणाऱ्या ॲनीकडे पाहून मॅथ्यू पण गंभीर झाले. आणि एका संध्याकाळी बातमी आली. ॲनी तिच्या खिडकीतून बाहेर बघत होती आणि तिला डायना ग्रीन गेबल्सच्या दिशेने पळत पळत येताना दिसली. तिच्या हातात बहुतेक वर्तमानपत्र फडफडत असावे. आणि पटकन उठली. वर्तमानपत्रात निकाल जाहीर झाला असेल या विचाराने तिच्या काळजात धडधड सुरू झाली. एक पाऊलही पुढे टाकते असे अशक्य झाले. तोवर डायना धावतच ॲनीच्या खोलीत घुसली. डायना आनंदाने बेभान झाली होती.
डायना ओरडतच आली, ॲनी, तू प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालीस. तुला आणि गिलबर्टला दोघांनाही सारखेच मार्क्स आहेत, पण तुझे नाव पहिले आहे. अरे, मला तुझं खूप अभिमान वाटतोय. डायनाने वर्तमानपत्र टेबलावर टाकले आणि स्वतः ॲनीच्या बेडवर जाऊन पडली. धावत आल्याने तिला धाप लागली होती. जास्त बोलायला पण जमत नव्हते. ॲनीने काड्यापेटीने दिवा पेटवायला घेतला. तिचे हात थरथरत होते. शेवटी 7-8 काड्या बाद झाल्या. एकदाचा तो दिवा पेटला. अधीरतेने तिने वर्तमानपत्रात निकाल पाहिला. 200 मुलामुलींच्या यादीत पहिल्या क्रमांकावर तिचे नाव झळकत होते. ओ ॲनी, तू खूप छान काम केलंस, डायना कौतुकाने बोलत होती. आत्ता कुठे ती बोलता येण्याइतपत सावरली होती. ॲनीने पेपरकडे एकटक पाहत तिला पण काय बोलावे हे कळतच नव्हते. मिस्टर बॅरीनी बरोबर 10 मिनिटांपूर्वी ब्राईट रिव्हरमधून पेपर आणला. त्याच दिवशी दुपारी तो शहरातून ट्रेनने आला होता. पोस्टाने निकाल यायला उद्याचा दिवस उजाडला असता. डायनाने पेपरमध्ये निकाल पाहिला आणि तशीच ती ॲनीच्या घराकडे धावत धावत आली. दोघेही शांतपणे सर्व निकाल परत एकदा पाहत राहिल्या. ॲव्हनलीच्या शाळेचे सर्वच विद्यार्थी पास झाले, अगदी मुडी स्पर्जन देखील. ॲनी, मिस स्टेसींना खूपच आनंद झाला असेल. त्यांनी स्वतःची गैरसोय सोसून ॲव्हनलीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप मेहनत घेतली. त्याचा चांगला उपयोग झाला. तुझे नाव पाहून मला इतका आनंद झालाय की वर्णन करणे पण अवघड आहे. तू मात्र खूप शांत दिसतेस, डायना म्हणाली. मी आश्चर्यचकित झाले आहे ग. एक नाही दोन, मला 100 गोष्टी सांगायच्या आहेत, पण शब्दच सापडत नाहीत. मी स्वप्नात देखील असे होईल अशी अपेक्षा केली नव्हती ग. फक्त एकदाच मनात विचार आला, मी जर पहिली आले तर? या नुसत्या विचारानेच मला थरथरायला झाले.
संपूर्ण प्रिन्स एडवर्ड आयलंडमधून पहिला क्रमांक येण्याच्या शक्यतेवर माझा स्वतःचाच विश्वास बसत नाही. डायना, आपल्याला सर्वात अगोदर मॅथ्यूना ही बातमी सांगायला हवी. आपण शेतात जाऊन त्यांना सांगू आणि मग सर्वांना सांगूया. दोघी कुरणात गेल्या. मॅथ्यू गवताचा भारा बांधत होते आणि मारीला कुंपणाजवळ मिसेस लिंड यांच्याबरोबर बोलत उभी होती. ओ मॅथ्यू, मी पहिल्या क्रमांकानं पास झाले. दोघांनाही सारखेच मार्क्स आहेत. दोघांना पहिला नंबर विभागून मिळाला आहे. माझी मेहनत व्यर्थ गेली नाही. मी देवाची अत्यंत आभारी आहे. हे मी नेहमीच म्हणत आलो आहे. वर्तमानपत्र निकालाच्या यादीकडे कौतुक भरल्या डोळ्यांनी पाहत मॅथ्यू म्हणाले, मला खात्री होती की तू सहज सर्वांना हरू शकशील. ॲनी, तू अतिशय कौतुकास्पद यश मिळवलेस. ॲनीबद्दल वाटणारा अभिमान लपवत मारीला म्हणाली. मिसेस लिंड गंभीरपणे हे कौतुक न्याहाळत होत्या, पण प्रांजळपणे म्हणाल्या, तिने खूप चांगले काम केले असे नुसते म्हणणे पुरेसे नाही. ॲनी, तू आज तुझ्या कर्तृत्वाने सर्वांचे डोळे दिपून टाकले. आम्हाला तुझा सार्थ अभिमान वाटतो. त्यानंतर ॲनी मिसेस ॲलन यांना आनंदाची बातमी सांगायला गेली. त्यांच्याबरोबर या पुढील वाटचालीसंदर्भात गंभीर गप्पा पण केल्या. त्या रात्री ॲनीने तिच्या उघड्या खिडकीजवळ गुडघे टेकले आणि तिने परमेश्वरापाशी मनापासून कृतज्ञता व्यक्त केली. तसेच भविष्यकाळात अशीच कृपा असावी म्हणून विनम्रपणे विनंतीही केली. पांढऱ्या शुभ्र उशीवर जेव्हा ती डोके टेकून झोपी गेली तेव्हा तारुण्याला साजेशी मनोरम स्वप्ने डोळ्यापुढे साकार होत होती.